ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी जनतेसाठी
ही हा ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य स्व म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे.
न करणारा नेता म्हणून आपल्याला समोर अनिल भाऊच्या जर पाहिलं, मी माझ्या सोळा वर्षापासून अनिल भाऊच्या घरात राहतो. दोन वर्ष माझ्या कॉलेजची अनिल भाऊच्या घरी गेलेली आहे आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ती मला बारकाईनं पाहायला मिळाली.
ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रा रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे.
आज एक तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य बहुमलेला आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं.
टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याला याचं मला समाधान आहे.
जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल, तुमच्या कणापुरात पाणी, तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत.
टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
तुम्ही धत्रे म्हणा. मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं.
खरं म्हणजे मला.